अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जबाधा दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात कर्जबाधा असते. कधी आपण मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज घेतो, कधी मुलांच्या लग्नासाठी, कधी स्वतःचं हक्काचं घर घेण्यासाठी, कधी गाडी घेण्यासाठी, कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण आयुष्यात एकदा तरी कर्जबाजारी होतो. बऱ्याच वेळा नात्यातल्या लोकांकडनं पैसे मागतो, जवळच्या लोकांकडनं हक्काने पैसे मागतो, पण ते सुद्धा कर्ज असतं. कारण जसे जसे दिवस पलटत जातात, वाढत जातात, तसं समोरचा व्यक्ती आपल्याला फोन करतो, पैसे मागतो, पण त्याला द्यायला पैसेच नसतात. कर्ज फिटायला किंवा कर्ज फेडायला आपल्याकडे आपल्याकडे किंवा आपल्याजवळ काहीच नसतं. आता हे कर्ज कसं फेडावं, पैसे कसे द्यावे आपल्याला कळत नाही. बऱ्याच वेळा आपण विचार करतो, डिप्रेशनमध्ये जातो, पण तरीही आपल्याला मार्ग सापडत नाही. हाच कर्जमुक्तीचा मार्ग सापडण्यासाठी कितीही लाखोंचं करोडोंचं कर्ज असेल ते दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिला उपाय सांगतीये, जो तुम्ही सहा महिने करू शकता, वर्षभर करू शकता, महिनाभर करू शकता. यासाठी काय करायचं, सकाळी आपण सगळेच सकाळी छान कणिक मळतो, ते तांदळाचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल, पण सकाळी आपल्या घरामध्ये चपाती किंवा भाकरी आवर्जून बनते. तुम्हाला काय करायचंय, रोज सकाळी तुमच्या भाकरी चपाती जे काही असेल ते झालं की त्यानंतर थोडासा कणकेचा गोळा बाजूला करायचा आहे. थोडासा कणकेचा गळा गोळा जो आहे तो एक्स्ट्रा करायचाच आहे. आता पेढ्यासारखे आकार करायचे, तीन किंवा चार कणक्याच्या गोळ्यांचे पेढ्यासारखे गोल किंवा चौकोनी आकार करायचे आणि या कणकेच्या गोळ्यांना साखर लावायची, थोडीशी साखर आणि थोडासा रवा. ठीक आहे. आता तीनही किंवा चारही जेवढे तुम्ही कणकेचे गोळे घेतलेले आहेत ते कुठल्याही मोठ्या झाडाजवळ घेऊन जायचे, जिथे मुंग्यांची वारुळं लाल किंवा काळ्या मुंग्या असतील अशा ठिकाणी घेऊन जायचं आणि त्या मुंग्यांना हे खाऊ घालायचं. जसं मुंग्या हे ग्रहण करतील, जसं त्यांच्या शरीरात किंवा पोटामध्ये ते जाणार, तसं तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग सापडत जाणार. आता हा उपाय पुन्हा एकदा सांगते, तुम्ही एक महिना, तीन महिने, सहा महिने करू शकता. तुम्हाला अनुभव एकवीस दिवसांमध्ये पूर्णपणे येईल. जिथे कर्जाचा हप्ता फिटत नव्हता, कर्जातून कुठला मार्ग सापडत नव्हता, तिथे तुम्हाला मार्ग सापडेल. दुसरा उपाय कुठल्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा कुठल्याही सोमवारी करायचा आहे. गुरु, शुक्र किंवा सोमवारी. काय करायचं आहे, तुम्हाला नागवेलीची, खाऊची ज्याला म्हणतो किंवा विड्याची ज्याला म्हणतो अशी पानं घ्यायची.
पाच पानं घ्यायची विड्याची, म्हणजे जी पूजेसाठी आपण पा-, पानं वापरतो ही पाच पानं घ्यायची आहेत. पाचही पानं स्वच्छ असावी, धु-, धुवून घ्यावीत, स्वच्छ ती सुकून पुसून घ्यावीत. आता ही पाचही पानं एका प्लेटमध्ये ठेवायची. एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही पाचही पानं ठेवायची. पाचही पानांना अत्तर लावायचं, सुगंधी अत्तर, कुठलंही अत्तर चालेल, हिना, मोगरा, चमेली, गुलाब, जाई, जुई, कुठलंही. छान पाचही पानांना अत्तर लावायचं. पाचही पानांना अत्तर लावल्यानंतर ती पानं पुन्हा थोडीशी सुकू द्यायची. एका वाटीत थोडी मध घ्यायची, एका वाटीत थोडी मध घ्यायची आणि मधेने प्रत्येक विड्याच्या पानावरती श्रीराम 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 असं लिहायचं. समजा हे विड्याचं पान आहे, हा खालचा भाग आणि हा वरचा भाग. तुम्हाला त्या पानावर काय करायचं आहे, श्रीराम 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 हा शब्द किंवा हा मंत्र लिहिल्यानंतर तिथे तुम्हाला लिहायचं आहे खाली कर्जमुक्ती. मध घ्यायची, मध म्हणजे एका वाटीमध्ये मध घेतल्यानंतर हाताचं बोट किंवा मोरपंखाची काडी घेऊ शकता, आद उदबत्तीची अगरबत्तीची काडी घेतली तरीही चालेल. त्याने या पानावर वरती श्रीराम असं लिहायचं आणि खाली कर्जमुक्ती. दुसरं पान घ्यायचं, पुन्हा श्रीराम कर्जमुक्ती. तिसरं पान पुन्हा श्रीराम कर्जमुक्ती. चौथं पान श्रीराम कर्जमुक्ती. पाचवं पान श्रीराम कर्जमुक्ती. पूर्ण मधीने तुम्हाला पाचही पानांवरती हे शब्द लिहायचे आहेत. पाचही पानं तुम्हाला एका लाल रंगाच्या वस्त्रावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. ही पानं किंवा ही जी प्लेट आहे ती आपल्या हाताच्या दोन ओंजळीमध्ये घ्यायची, अशा पद्धतीने ओंजळीमध्ये घ्यायची आणि पाच वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. किती? पाच. पाच वेळा हनुमान चालीसा पूर्णपणे म्हणून झाला. आपल्या घरीच हा उपाय करायचा अगोदर. पाच वेळा हनुमान चालीसा म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पाचही पानं हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची. जिथे कुठे आजूबाजूला हनुमानाचं मंदिर असेल, बघा या उपायासाठी हनुमानाचं मंदिर असणं खूप महत्त्वाचं आहे. जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल अशा ठिकाणी जायचं. अशा ठिकाणी गेल्यानंतर ही पाचही पानं एक एक करत हनुमानांना चढवायची, त्यांना अर्पण करायची. कर्जमुक्तीसाठी विनंती करून पुन्हा तिथे बसून एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. हनुमानांची मूर्ती मंदिर असेल तर त्याला एक सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आणि त्याच्यानंतर घरी यायचं. हा उपाय हा उपाय समजा तुम्ही गुरुवारी केलाय किंवा मंगळवारी केलाय तर सलग चार मंगळवार किंवा चार गुरुवार करा, म्हणजे एक महिना. प्रत्येक गुरुवार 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 गुरुवार, मंगळवार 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 मंगळवार, जसं जमेल तसं, पण चार मंगळवार किंवा चार गुरुवार कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कितीही लाखांचं कर्ज असेल, कितीही करोडोंचं कर्ज असेल तर त्या उपायात तुम्हाला मार्ग भेटेल, सॉरी त्या कर्जात तुम्हाला मार्ग भेटेल. हा उपाय केल्यानंतर तुमच्याकडे कुठून पैसा येतोय, कसा पैसा येतोय तुम्हाला कळणारही नाही, पण पैसा तुम्हा तुमच्याकडे आवर्जून येईल. आता मी तुम्हाला तिसरा अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे. हा उपाय तुम्ही शक्यतो गुरुवारी करा, नाही गुरुवारी शक्य तर तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी, शुक्रवार मंगळवार असेल, कुठल्याही वारी तुम्ही करू शकता. पण तुम्हाला सांगते, माझी खूप जवळची एक मैत्रीण आहे जिने हा उपाय गुरुवारच्या दिवशी केला होता आणि तिचं लाख म्हणजे तिच्या आयुष्यात लाख रुपयांचं असणारं जे कर कर्ज आहे ते याच उपायाने नील झालं होतं. काय करायचं आहे तुम्हाला, गुरुवारच्या दिवशी सकाळी. बघा आता हा गुरुवार निघून गेलेला आहे, कारण आता संध्याकाळ झालेली आहे. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी उद्यासुद्धा हा उपाय करू शकता. ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला व्रत धरायचं आहे, उपवास करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी दोघांपैकी कुठल्याही टायमाला उपाय करू शकता. जेव्हा उपाय करणार आहात त्याच्या अगोदर पवित्र स्नान, स्वच्छ स्नान करायचं आहे. तुम्हाला छान काळ्या रंगाचे सोडून कुठल्याही रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीचा किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे औदुंबराचं उंबराचं झाड आहे, ज्यावरती आपल्या स्वामी महाराजांचा वास आहे, म्हणजे आपल्या गुरूंचा वास आहे, दत्त महाराजांचा वास आहे, भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचा वास आहे, अशा औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले जो दिवा तुम्ही घेऊन गेलेले आहात तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. या औदुंबराच्या झाडाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोडंसं पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. घेऊन तिथे एक आसन जा बसण्यासाठी. तिथे गेल्यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला छान आसन घालून बसायचं आहे. बसल्यानंतर आपलं जे काही कर्ज असेल ते कर्ज त्या औदुंबराच्या झाडाला सांगायचं आहे. औदुंबराच्या झाडाला हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची. नंतर दोनही हातांनी औदुंबराच्या झाडाला स्पर्श करायचा. जी कर्जाची अमाऊंट असेल किंवा जी आर्थिक समस्या असेल ती औदुंबराच्या झाडाला सांगून झाली की त्याच्यानंतर या औदुंबराच्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या. किती? अकरा वेळा. अकरा वेळा प्रदक्षिणा घातल्यानंतर पुन्हा तिथे जे आसन ठेवलेलं आहे त्या आसनावर बसायचं. बसल्यानंतर तुम्हाला तिथे बसून गुरुचरित्रातील अठरावा, एकविसावा, अठरावा, एकविसावा आणि सव्वीसावा, अठरा, एकवीस आणि सव्वीस असे तीन अध्याय वाचायचे आहेत. गुरुचरित्रातील अठरा, एकवीस आणि सव्वीस हे तीनही अध्याय तुमचे वाचून झाले, पठण करून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. घरी येत असताना घरी येत असताना तुम्हाला कमीत कमी पाच गरीब लोकांना अकरा अकरा रुपये दान करायचे आहे. किती? पाच गरीब व्यक्तींना. आजूबाजूला कुठेही मंदिर असेल तिथे जा, किंवा छा छोटी लहान बाळ असेल तिथे जा, ज्या लोकांना खूप गरज असेल अशा लोकांकडे जा आणि अशा लोकांना अकरा अकरा रुपये दान करा. अकरा नाही, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक रुपये तुम्ही कितीही दान करू शकता, पण कमी अमाऊंटमध्ये मी सांगते अकरा रुपये. जेवढे शक्य तेवढे त्या पाच लोकांना दान करा आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही घरी या. हा उपायसुद्धा ज्या दिवशी तुम्ही सुरू कराल, मंगळवार असेल, बुधवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, तिथून तुम्हाला कमीत कमी चार मंगळवार किंवा चार गुरुवार किंवा चार शुक्रवार, चार शनिवार जेव्हा तुम्ही कराल तिथून कमीत कमी चार वेळा हा उपाय करायचा आहे.
या उपायाने सुद्धा तुमचं कर्ज कितीही लाखांचं असेल ते कमी होईल. मगाशीच तुम्हाला सांगितलं, माझी एक मैत्रीण आहे जिच्या आयुष्यात खूप कर्ज होतं, घरावर कर्ज, गाडीवर कर्ज, सगळ्या गोष्टींमध्ये कर्ज आणि कर्ज फिटत नव्हतं. हा उपाय करायला सुरुवात केली. त्यांचं एक हॉटेल होतं, छोटंसंच हॉटेल होतं. ते हॉटेल खूप महिने लॉसमध्ये होतं, गिराईक येत नव्हतं किंवा सतत म्हणजे तोटाच होत होता. पण जसं तिने हा उपाय करायला सुरुवात केली, जशी ही रेमेडी करायला तिने सुरुवात केली, औदुंबराच्या झाडाजवळ हे गुरुचरित्रातील अध्याय वाचून औदुंबराचं म्हणजे औदुंबराला नमस्कार करून औदुंबराच्या छायेमध्ये जाऊन आपली समस्या सांगून जशी तिने ही सेवा करायला सुरुवात केली, तुम्हाला सांगते दुसऱ्याच तिने गुरुवारी हा उपाय केलेला आणि दुसऱ्याच गुरुवारी त्यांचं जे हॉटेल होतं त्या हॉटेलमध्ये गिराईक वाढलं. बाजूला एक मोठा कंपनीचा प्लॅन्ट सुरू झालेला, त्यांच्या बऱ्याचशा ऑर्डर होत्या. तर तिथले जे ठेकेदार आहेत त्यांनी या ताईंबरोबर कॉन्टॅक्ट केला, मोठमोठ्या ऑर्डर मिळाल्या आणि ताई म्हणतात की माझे चार गुरुवार पूर्ण होण्याच्या आतच चार गुरुवार पूर्ण होण्याच्या आतच मला दीड लाखाचा नफा झाला. तिथून जी माझी ग्रोथ होत गेली किंवा तिथून तिथून जी माझी प्रगती होत गेली ती कधी थांबलीच नाही. आज स्वतःच्या मालकीचं सगळं काही आहे, पण कर्ज मात्र शून्य आहे. ही सगळी आणि सगळी या उपायाची कृपा आहे. तुमच्याही आयुष्यात असेल तर नक्की करा, मनापासून करा, विश्वासाने करा, नक्कीच तुमचंही कर्ज मुक्त होईल. श्री स्वामी समर्थ.